पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी, आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाणा हो परी, केली आरास नाणा हो परी. न्हाऊ घालते दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालते दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, धन्य अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लढा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला, जिजाबाई पोटी जन्मला हिरा, जिजाबाई पोटी जन्मला हिरा. त्यांच्या मुकुटाला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या मुकुटाला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी सुद्धा, आले सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश मोठा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश मोठा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजांनी जमविल्या फौजा, शहाजी राजांनी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून झाली सेना हो दंग, पाहून झाली सेना हो दंग. पाची हत्यार राजांच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजांच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.